नमस्कार, मी चैताली, chaitali's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये झटपट तयार होणारी चिकन बिर्याणी. ही रेसिपी त्यांच्यासाठी आहे ज्यांना कमी वेळेत हॉटेलसारखी चमचमीत आणि स्वादिष्ट बिर्याणी घरी बनवायची आहे, त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर ही रेसिपी ठरणार आहे. इथे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी दही टाकून घेतलं आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आहे, नंतरही आपण टाकणार आहेत. धना पावडर टाकून घेतली 3 चमचे, हळद टाकली आहे, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला टाकला आहे 2 ते 3 चमचे, पुदिना टाकला आहे आणि कोथिंबीर टाकून आता हे आपण छान मॅरिनेट करून घेऊया आणि ते बाजूला ठेवून देऊया मॅरिनेशनसाठी. आता मी कांदा इथे उभा कापून घेतला आहे. आता तो मी कुकरमध्येच तेल गरम केले आणि त्यामध्ये तळून घेते. रेसिपी अजिबातही लांबवत नाही आहे, झटपट दाखवते. बघा, कांदा तळून झाला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतला की मग काढून घ्यायचा आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता थंड झाल्यानंतर मी इथे मॅरिनेशनमध्ये निंबू पिळते, अर्धा निंबू टाकला आहे आणि कांदा थंड झाला आहे त्यामुळे तो छान कुरकुरीत होऊन बसला आहे. आता बघा, त्याला देखील हाताने चुरून मी तळलेल्या कांद्याला मॅरिनेशनमध्ये टाकून घेते. हे बघा, असा कुस्करून टाकला आहे. आता तांदूळ घेतले मी इथे 2 कप बासमती तांदूळ, कप मोठे आहे वाटीच्या मापाचे, तसे 2 कप घेतले. ते स्वच्छ धुवून आणि 2 ग्लास पाणी टाकून ते भिजवायला ठेवले. आता आपण भात उकडून घेऊया बिर्याणीसाठी. त्यासाठी मी पाण्यामध्ये निंबू, पाणी उकळायला ठेवलं, त्यात निंबू आणि मीठ टाकते. तर जिरे टाकून घेतले, शहाजिरे देखील टाकू शकता. आता मी एक तेजपान टाकलं आहे, 2 लवंग, 2 मिरे. तुम्हाला आणखी खडे मसाले टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकली मी बारीक चिरून, थोडंसं तूप टाकलं, त्याने भात खूप सुटसुटीत होतो निंबू आणि तुपामुळे. आता त्यानंतर पुदिना टाकला आहे, पुदिन्याने सुगंध खूप छान येतो बिर्याणीला आणि भाताला देखील. त्यानंतर तुम्ही इथे कांदा टोमॅटो बारीक चिरून घालू शकता. मी इथे ग्रेव्ही छान व्हावी त्यासाठी 2 पिकलेले टोमॅटो बारीक कापून घेतले, एक टाकला तरी चालेल, 2 काजू टाकून घेतले आणि आता हे मिक्सरला मी बारीक वाटून घेतले. हे बघा, अशी पेस्ट तयार करून घेतली त्याची. आता कुकरमध्ये एक्स्ट्राचं तेल होतं, कांदा तळलेलं ते मी काढून घेतलं, जेवढं हवं तेवढं ठेवलं. त्यामुळे जिरे आणि खडे मसाले तुम्हाला हवे तेवढे टाकून घ्या.
आणि आपण जी काजू आणि टोमॅटोची पेस्ट केली होती ती टाकून अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. रेसिपी मी झटपट टाकली. तर थोडंसं मीठ टाकलं, जास्त नाही टाकले, थोडंसं टाकले. आणि आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते आता मी कुकरमध्ये घालून घेतलं आहे. आता सगळं छान मिक्स करायचं आहे आणि अगदी मी अर्धासा कप पाणी टाकलं आहे, फक्त ते आपण चिकनचं भांडं नीट स्वच्छ करून घेण्यासाठी. वरतून थोडं तूप आणि कोथिंबीर टाकली, पाणी जास्त नाही टाकले. आणि ह्या चिकनची एक शिट्टी करून घ्यायची. तुम्ही थोडा वेळ शिजवून देखील घेऊ शकता. मी एक शिट्टी करून घेतली. आता इथे पाण्याला उकळी आली, त्यामध्ये मी भिजवलेला तांदूळ टाकून घेतला आहे आणि तो आता शिजवून घेते. तांदूळ जास्त नाही शिजवायचे, 70 ते 80% तुम्हाला जसं आवडेल तसं, शक्यतो 70 ते 80% शिजवून घ्या. आता तांदूळ देखील छान उकडले. आता आपण त्याला
चाळणीत काढून घेऊया, म्हणजे त्यात आहे तेवढं पाणी निथळून जाईल. आता भात छान निथळलं आहे पाणी त्यातलं. आता कुकरला बघा चिकन छान झालं आहे आपलं. त्यामध्ये आता भाताचा मी 1-2 लेयर न देता असं वरतून भात टाकते, असं डायरेक्ट भात टाकला आहे. थोडं पाण्यामध्ये केसर भिजवलं होतं ते देखील टाकलं आहे. आणि आता मी लाल फूड कलर टाकला आहे, तुम्ही हा तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.
तांदळाचं जे गाळलेलं होतं ते पाणी टाकलं आहे मी, कोथिंबीर, पुदिना आणि तूप टाकलं आहे वरतून. आता तळलेला कांदा टाकून घेऊया आणि कुकरला 10 मिनटासाठी मंद आचेवर ठेवूया. त्यावेळेत एक शिट्टी झाली तर ठीक आहे, नाहीतर 10 मिनटानंतर गॅस बंद करून टाकायचा. हे बघा आपली गरमागरम चविष्ट चमचमीत आणि हॉटेलसारखी झटपट तयार होणारी बिर्याणी तयार.